नमस्कार, मी प्रतीक्षा, Awaaz India मराठीच्या आपली बातमी आपला आवाज या बातमीपत्रात आपल्या सर्वांचं स्वागत आहे. सर्वप्रथम Awaaz India मराठीच्या सर्व दर्शकांना दिवाळीच्या खूप खूप शुभेच्छा. तर एक नजर टाकूया आजच्या ठळक घडामोडींवर. आज भाऊबीज सणानिमित्ताने दोन्ही भाऊ पुन्हा भेटलेत. Uddhav Thackeray, Raj Thackeray, आदित्य ठाकरे आणि तेजस ठाकरे हे सर्वजण आज त्यांच्या चुलत बहीण जयवंती यांच्या घरी भाऊबीज साजरी करण्यासाठी एकत्र आले. त्यामुळे राज उद्धव यांची ही मागील 4 महिन्यांतील 10वी भेट ठरली आहे. काही दिवसांपूर्वी दीपावलीच्या निमित्तानेही ठाकरे कुटुंब हे एकत्र आलं होतं, ज्यावेळी दोन्ही कुटुंबातील आपुलकी आणि स्नेह महाराष्ट्राने पाहिला. या सातत्याने वाढणाऱ्या भेटींमुळे आता ठाकरे बंधू पुन्हा राजकीय पातळीवर एकत्र येणार का याची उत्सुकता शिगेला पोहोचली आहे. आमदार Chitra Wagh आणि Prasad Lad दोघांनी आज भाऊबीज साजरा केली. दोघेही भारतीय जनता पार्टीमध्ये होते. याआधी हे दोन्ही नेते राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीमध्ये होते. Prasad Lad यांना ओवाळल्यानंतर मीडियाशी बोलताना Chitra Wagh यांनी ठाकरे बंधूंच्या एकत्र येण्यावर भाऊबीजेच्या निमित्ताने राजकीय भाष्य केले. आज आमच्या देवाभाऊंमुळे दोन भाऊ एकत्र येत आहेत. आपल्या सगळ्यांचे वंदनीय स्वर्गीय बाळासाहेब ठाकरे हे वरून देवाभाऊंना आशीर्वादच देत असतील. तुमच्यामुळे लोकांना दाखवण्यासाठी का असेना, राजकारणासाठी का असेना, पण आज हे दोघे एकत्र आलेत. मला तर सगळ्यात जास्त आनंद त्यांच्या बहिणींसाठी होतोय. खरोखर देवाभाऊंचे आभार मानले पाहिजे. ज्या बहिणी इतकी वर्ष भावाचं अभिष्ट चिंतन करण्यासाठी वंचित होत्या, आज त्या एका ठिकाणी आल्यात, असं Chitra Wagh यांनी यावेळी म्हटलंय. मुंबईतील जोगेश्वरी पश्चिम ओशिवरा परिसरातील JMS business park इमारतीत आज सकाळी मोठी आग लागल्याची घटना घडली. इमारतीच्या एका गाळ्यामध्ये आग लागली आणि काही वेळातच ती 4 माळ्यांपर्यंत पसरली. घटनेची माहिती मिळताच अग्निशमन दलाच्या 5 ते 6 गाड्या घटनास्थळी दाखल झाल्या आणि त्यांनी युद्ध पातळीवर आग विझवण्याचे प्रयत्न सुरू केले. इमारतीत अनेक कॉर्पोरेट ऑफिसेस असल्याने आग आणखी पसरू नये म्हणून विशेष दक्षता घेण्यात आली. सुदैवाने या आगीत कोणतीही जीवितहानी झाली नाहीये, मात्र मोठ्या प्रमाणात आर्थिक नुकसान झाल्याची शक्यता व्यक्त केली जाते. अग्निशमन दलाच्या जवानांनी इमारतीत अडकलेल्यांना सुरक्षितपणे बाहेर काढलं. आगीचे कारण अद्याप स्पष्ट झालं नाहीये, परंतु ओशिवरा पोलीस आणि अग्निशमन विभाग याबाबत तपास करतायत. धुळे जिल्ह्यातील शिरपूर शहरात भेसळयुक्त दुधाचा धक्कादायक प्रकार समोर आलाय. एका महिलेनं स्थानिक दुकानातून घेतलेलं दूध काही तासांतच खराब झालं आणि उकळल्यानंतर ते रबरासारखं जाड आणि चिकट झालं. संबंधित महिलेनं या प्रकाराचा व्हिडिओ सोशल मीडियावर शेअर केला तर तो व्हायरल झालाय. या घटनेनंतर अन्न आणि औषध प्रशासन विभागाने तातडीने कारवाई सुरू केली आहे. जिल्ह्यात विक्री होणाऱ्या दुधाच्या गुणवत्तेबाबत गंभीर शंका व्यक्त केली जाते. काही व्यापारी नफ्यासाठी रासायनिक घटक आणि पावडर मिसळून दूध विकत असल्याची शक्यता नाकारता येत नाही. नागरिकांनी प्रशासनाला सणासुदीच्या काळात अन्नपदार्थ आणि दुधाच्या नियमित तपासण्या करण्याची मागणी केली आहे, जेणेकरून भेसळीचे प्रकार रोखले जातील.
21 तारखेच्या दिवस इथं शिरपूरहून दूध आणलं होतं. ते जमजम डेअरी आहे कुंभार टेकवर, तिथून आणलं. मग त्याच्यामधून आमच्याकडे लक्ष्मीपूजनचे कार्यक्रम ठेवलं होतं, तर आम्ही 5 लिटर दूध आणलं होतं. 5 लिटर मधून ते 1 लिटर आम्ही बचावून ठेवलं. मग सकाळी त्याचं गरम केलं, त्याला गरम केल्यानंतर मग हे असं झालं. तर बरं आहे, ते माहिती पडून गेलं, ते बचलं म्हणून माहिती पडलं. नाही माहिती राहिलं असतं तर ती धोकेलायकच होतं ना. तसंच आता किती लोकांचा हे झाला असेल, किती लोक घेत असेल. आता आम्ही तर कधी मध्ये आणतो तिथून, आमच्या तर काही तेवढं नाही, पण समोरवाल्या सगळे किती लोकांच्या घाती घेते. तर त्याच्यामुळे आम्ही हे दूध हे करतोय.
आज दिनांक 23 ऑक्टोबर 2025 रोजी शिरपूर शहरात एका डेअरीमध्ये दुधात भेसळ असल्याबाबतची बातमी विविध वृत्तवाहिन्यांमध्ये प्रसारित होत आहे. त्या अनुषंगाने आज संबंधित डेअरीवर जाऊन त्या दुधाचे नमुने घेण्यात येणार आहेत व त्या नमुन्यांचे अहवाल आल्यानंतर संबंधित डेअरीवरती अन्न सुरक्षा मानदेय कायदा 2006 अंतर्गत पुढील कारवाई घेण्यात येणार आहे.
दिवाळीच्या सुट्ट्यांदरम्यान पुणे एसटी विभागाला अभूतपूर्व प्रतिसाद मिळाला. केवळ 3 दिवसांच्या कालावधीत विभागाने तब्बल 6 कोटी रुपयांचा महसूल मिळवलाय. तर ही आर्थिकदृष्ट्या मोठी वाढ मानली जाते. प्रवाशांच्या सोयीसाठी पुणे विभागाने 6000 फेऱ्यांचे नियोजन केलं असून दिवाळी निमित्ताने आपल्या गावी जाणाऱ्या 2.5 लाखांहून अधिक प्रवाशांनी एसटीच्या लाल परीचा लाभ घेतलाय. तर या मोठ्या प्रवासी संख्येमुळे आणि कमाईमुळे एसटी महामंडळाच्या तिजोरीत लक्ष्मीची भर पडल्याची भावना व्यक्त केली जाते. तर ही वाढ केवळ महसूल पुरतीच मर्यादित नसून ग्रामीण आणि शहरी भागांना जोडणारा सार्वजनिक वाहतूक व्यवस्थेचे महत्त्व अधोरेखित करते. तर दिवाळी काळात मिळालेला हा प्रतिसाद एसटी महामंडळासाठी आर्थिक बळकटीचा सकारात्मक संकेत मानला जातोय. गेल्या 24 तासांत सोन्याच्या दरात तब्बल 6,000 आणि चांदीच्या दरात 7,000 इतकी घसरण झाल्याने सुवर्ण बाजारात मोठी उलाढाल पाहायला मिळते. सोन्याचा भाव 1,33,000 वरून 1,27,000 पर्यंत खाली आल्याने आणि चांदी 1,69,000 वरून 1,64,000 इतकी झाल्याने ग्राहकांनी दिवाळी पाडव्याच्या मुहूर्तावर मोठ्या प्रमाणात सोने खरेदी केली आहे. मागील महिनाभर वाढत्या दरांमुळे सामान्य ग्राहकांना सोनं घेणं कठीण झालं होतं. मात्र दरातील अचानक घट झाल्याने जळगाव सुवर्ण नगरीत कोट्यावधी रुपयांची खरेदी विक्री झाली असून बाजारपेठेत चैतन्याचे वातावरण निर्माण झाले.
भारतीय क्रिकेटचा माजी कर्णधार रोहित शर्मा यांनी आणखी एक ऐतिहासिक पराक्रम साध्य केलाय. ॲडलेडमध्ये झालेल्या सामन्यात निर्णायक क्षणी श्रेयस अय्यरसोबत त्याने शतकी भागीदारी करत टीम इंडियाला भक्कम स्थितीत पोहोचवलंय. या खेळीदरम्यान रोहितने भारताचा माजी कर्णधार सौरव गांगुली याचा एक दिवसीय क्रिकेटमधील धावसंख्येचा विक्रम मोडीत काढलाय. तर रोहितने आतापर्यंत 275 सामन्यांतील 267 धावांत 11,249 धावा केल्यात. तर गांगुलीने आपल्या कारकिर्दीत 308 सामन्यांतील 297 डावांत 11,221 धावा केल्या होत्या. त्यामुळे रोहित आता भारतासाठी एक दिवसीय क्रिकेटमधील सर्वाधिक धावा करणाऱ्या फलंदाजांच्या यादीत तिसऱ्या स्थानावर पोहोचलाय. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्यावर आणखी एक पुस्तक आलंय. मोदीजी मिशन असं या पुस्तकाचं नाव आहे. प्रसिद्ध वकील बर्जिस देसाई यांनी हे पुस्तक लिहिलं असून रूपा पब्लिकेशन्स ने हे पुस्तक प्रकाशित केलंय. या पुस्तकातून पंतप्रधान नरेंद्र मोदी यांचा असाधारण व्यक्तिगत प्रवास रेखाटण्यात आलाय. वडनेरमधील बालपण ते पंतप्रधान होण्यापर्यंतची ही कहाणी आहे, पण त्याही पेक्षा ते सरळ धोपट अर्थाने आत्मचरित्र नाहीये, तर ही विचारांची गोष्ट आहे. त्यामुळे हे पुस्तक अत्यंत वेगळ्या धाटणीचं झालंय. महाराष्ट्राचे राज्यपाल आचार्य देवव्रत आणि मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या हस्ते उद्या 24 ऑक्टोबर रोजी या पुस्तकाचं प्रकाशन होणार आहे. महेश मांजरेकर दिग्दर्शित पुन्हा शिवाजीराजे भोसले या बहुचर्चित चित्रपटाबद्दल प्रेक्षकांमध्ये सुरुवातीपासूनच मोठी उत्सुकता आहे. आता या चित्रपटातील लोकप्रिय अभिनेता सिद्धार्थ जाधवचा लुक जाहीर होताच ही उत्सुकता आणखी वाढली आहे. सिद्धार्थ जाधवच्या वाढदिवसानिमित्त प्रदर्शित करण्यात आलेल्या या पोस्टरमध्ये त्याचा लुक अत्यंत वेगळा आणि प्रभावी दिसतोय. चेहऱ्यावर रक्ताचे डाग, जखमांचे व्रण आणि उरात धडकी भरवणारी नजर, या सर्वांमुळेच त्याचे रूप अक्राळ विक्राळ आणि तीव्र वाटतंय. आतापर्यंतच्या त्याच्या भूमिकांपेक्षा पूर्णतः भिन्न असलेला हा लुक पाहून प्रेक्षकांमध्ये त्याच्या भूमिकेबद्दल आणि चित्रपटाच्या कथानकाबद्दल नवीन कुतूहल निर्माण झालंय. हा चित्रपट येत्या 31 ऑक्टोबरला प्रेक्षकांच्या भेटीस येत आहे. तर आपली बातमी आपला आवाज या बातमीपत्रात आपण इथेच थांबत आहोत. मात्र पुन्हा भेटूया अशाच महत्त्वाच्या घडामोडींसोबत. तोपर्यंत पाहत रहा Awaaz India Marathi.